जॉब करणाऱ्याला मूर्ख समजता का तुम्ही? जे आत्ताचे जे सो कॉल्ड बिझनेसमॅन आहे, मी आत्ता व्हिडिओ बघितला, तुम्ही हिनवताय त्यांना, तुम्ही कमीपणा दाखवताय त्यांना. अरे तुम्ही काहीतरी येडेचाळे करून मोठे झाले. तुम्ही लोकांना लिंक प्रमोट करा, फ्रँचायसी विका, इन्स्टिट्यूट काढा. आता इन्स्टिट्यूटचं तर नवीनच आहे, ज्याला इन्स्टिट्यूटची स्पेलिंग येत नाही ते पण इन्स्टिट्यूट काढतंय. फुगवायचे इन्स्टिट्यूट आहेत आणि तुम्ही स्वतःला बिझनेसमॅन समजता. तुम्ही लोकांना गंडून मोठे झालेत, तुम्ही कष्ट करून मोठे नाही झाले. आणि जो माणूस कष्ट करतो ना, तो त्याच्या इथं काम करणाऱ्याला पण तेवढीच इज्जत देतो. आणि ती जर इज्जत तुम्हाला देता येत नसेल ना, तर तुम्ही व्यवसाय नाही करत आहेत. सांगायचं एवढंच आहे प्रत्येक जॉब करणाऱ्याला की आपण सगळे सोबत आहे. तुम्हाला जे पण मार्गदर्शन लागेल त्या मार्गदर्शनासाठी मी इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओज आणि सगळ्या गोष्टी पाठवत राहणार आहे, बनवत राहणार आहे. सगळ्यांना एकच आहे, अजिबात डिमोटिवेट. आणि अशी जी भंगार लोक आली ना समोर, यांना सगळ्यांना जी स्वतःची लाईफस्टाईल मोठी मोठी दाखवायची ना, आपल्याला डिमोटिवेट करायचं, हे लगेच वर टाकलायचे. धन्यवाद.